तर भाई, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर आज आपला मोटो व्लॉग आहे होळीबद्दल आणि ट्रॅव्हलिंगबद्दल. सो आज आपण जात आहोत आमच्या गावाला होळी खेळण्यासाठी, होळी बघण्यासाठी, खेळण्यासाठी आणि स्पेशली थोडंसं ट्रॅव्हलिंग पण होईल, त्याच्यामुळे मी हे व्हिडिओ करत आहे. सो मोटो व्लॉगिंगचा माझा पाचवा व्लॉग आहे. सो I hope तुम्हाला आवडेल. आज मराठीमधूनच करायचा माझा विचार चालला आहे, म्हणूनच मी आज रेडी झालो आहे प्रॉपरली. सो let's see, ह्या ब्लॉगमध्ये स्पेशली मी तुम्हाला सांगतो की गावाला कशी होळी खेळली जाते, इवन टुर्नामेंट्स पण आहेत. सो हा व्लॉग जो आहे, हा व्हिडिओ जो आहे तो थोडासा मोठा होईल. So stay tune, so stay patience. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गावाकडच्या काही आठवणी आणि या होळीमध्ये कसा आमच्या गावाकडे होळीमध्ये रंग खेळला जातो किंवा सोंग कसे काढले जातात ते सगळे दिसलं जाईल. सो बघूया आणि एन्जॉय करूया हा व्लॉग. स्टार्ट. तर चला सुरू करूया आपला motovlog and travelling. So let's start the journey. खरं बघायला गेलं तर जो मूळचा कोकणी असतो ना त्याला माहिती आहे की सणासुदीला गावाला जाणं किती इम्पॉर्टंट असतं. ते ते गुजबम्स जे असतात ना ते फील करण्यासारखं असतात की बाबा उद्या सण आहे आणि मी आज गावाला चाललोय. खास करून गणेश चतुर्थीला आणि हे असं होळीला वगैरे शिमग्याला. ह्यातच खरी मजा आहे. तुम्हाला जर तुम्ही जर सिटीमध्ये राहता आणि तुम्ही जर तुमचं गाव प्रॉपर कोकणातलं असेल तर भाई मजा येते. कारण होळी म्हणजे तसं बघायला गेलं तर इंडियामध्ये सगळेच मनवतात, पण ते तशी होळी आपल्याला बघायची नाही. आपली कोकणातली होळी म्हणजे एक वेगळीच प्रकारची असतात. शिमगा, सोंग काढणं, म्हणजे होळी पेटवल्यानंतर दुसऱ्या दिवशी एक तर rangapanchami असते आणि मग rangapanchami झाल्यानंतर मग ते शिमगे चालू होतात. म्हणजे सोंग वगैरे काढणं होतात, छोटी छोटी मुलं किंवा मोठी मोठी मुलं थोडंसं ऍक्ट करतात, त्यात बघायला मजा असते. तुम्ही किती मोठे झालात ना तरी तुम्हाला त्या गावच्या ज्या आठवणी आहेत त्या तुम्ही कधी विसरू शकत नाही. जर तुम्ही बॉर्न इन बॉटम लाईक गावून असाल, जर विलेज असाल तुमचं बॉर्न इन बॉटम.
टोटल आता झाले 4:57. पेट्रोल ऑलरेडी गाडीमध्ये फुल आहे. जेमतेम 1.5 तासामध्ये आपण गावाला पोहोचू. ऍक्च्युली न्यू पनवेलमध्ये ना हा जो रस्ता बनवलाय ना किंवा हा जो ब्रिज झाल्यापासून आहे ना भरपूर सारे ट्रॅफिक ना क्लिअर झालेला आहे. म्हणजे जो तिकडून रस्ता होता त्याच्याऐवजी हा जो ब्रिज झाला त्याच्यावरून क्लिअरली ट्रॅफिक कमी झाला. नाही तर स्टार्टिंगला जर बघाल ना तर तो जो ब्रिज आहे समोरचा, पिल्लाई कॉलेजच्या समोरचा, अरे बापरे एवढी ट्रॅफिक असायची त्या ब्रिज वरती की काय सांगू. तुम्ही जर लॉंग ड्राईव्हला जाताय आणि तुमच्याकडे royalenfield असेल, जसं मी स्टार्टिंगला पण बोललोय, बाईक तशी बाईक असते यार, कोणती बाईक असते तुमच्याकडे, जर स्पोर्ट्स बाईक आहे किंवा साधी बाईक आहे, काही इश्यू नाहीये. पण जर तुम्ही royalenfield जर तुम्ही चालवताय आणि तेही लॉंग ड्राईव्ह साठी, तर ते थोडंसं एक मस्त वाटतं चालवायला पण आणि थोडंसं बघायला पण. त्यांना फोन करतेस का? लाव फोन त्याला, बोल आम्ही थांबलोय. ऍक्च्युली माझा एक फ्रेंड पण येतोय, सो त्याला आम्हाला थांबावं लागेल. तसं बघायला गेलं तर पनवेलचं मार्केट पण आता वाढतोय. हुशार आहे तू. तर मेन हा आहे की तुम्हाला ह्याच्यामध्ये माझा व्हॉइस प्रॉपर येतोय की नाही हाच मला प्रश्न असतो नेहमी. तुम्ही बोलत असाल यार नेहमी नेहमी हाच का क्वेश्चन विचारतो, हाच का प्रश्न विचारतोय की व्हॉइस येतोय की नाही, ऑडिओ प्रॉपर येतोय की नाही, अँगल बरोबर आहे की नाही. तर भाई जर मी आयफोन यूज करतोय ना तर मला हा शब्द तुम्हाला विचारणं खूपच गरजेचं आहे की तुम्हाला व्हॉइस प्रॉपर येतोय की नाही येत आहे, तुम्हाला प्रॉपर माझा अँगल सेट झालेला दिसतोय की नाही दिसत आहे. कारण सी, माझं मोटिव्ह एवढंच आहे की तुम्हाला व्ह्यू चांगला आला पाहिजे आणि माझा व्हॉइस प्रॉपर आला पाहिजे, ऑडिओ प्रॉपर आली पाहिजे, नाही तर मग त्याच्यामध्ये मजा नाही येणार. गाडीवर असेल ते मे बी. तर आत्ता आपण पनवेलच्या बाहेर पडत आहोत. मे बी सिग्नल असेल. भाई अंकल बघ, गाडीला हेल्मेट पण नाही लावले त्यांनी. परत एकदा कॉल कर.
तर भाई तुम्ही माझं जर पहिलेचे युट्यूबचे चॅनल, म्हणजे माझ्या जर चॅनलवरती जर तुम्ही पहिले व्हिडिओ बघितलेत ना, तर मोस्ट ऑफ the त्या आहेत ना डिजिटल मार्केटिंगच्या रिगार्डिंग आहेत किंवा असंच नॉर्मली इंटरव्ह्यू देण्याच्या बाबतीत आहेत किंवा असेच आहेत ज्या वर्बली जे जनरल नॉलेज वगैरे असेल, जनरल म्हणजे तो जनरल नॉलेज नाही की एक इंटर्नशिप वाल्याने डिजिटल मार्केटिंगच्या रिलेटेड जो इंटर्नशिप वाला असतो किंवा जो काम करणार असतो त्याने कसं इंटरव्ह्यू मध्ये बोललं पाहिजे, काय बोललं पाहिजे. पण आता सध्या कसं झालंय ना की मी एका प्रोजेक्टमध्ये असा फसलोय ना की मी काय सांगू, ते झालंच. मी मेक शुअर करेन की मी तुम्हाला हे सजेस्ट करेन की तुम्ही कुठल्याही स्टार्टअप कंपनीसोबत जर जॉईन होत असाल तर मेक शुअर करा सगळ्या डिटेल्स त्यांच्याकडून घ्या. त्याला पळस्पे फाटा कुठे आहेत ते? ते कुठे आहेत पण? कुठे? तू विचारलंच नाही कुठे आलात? हा, तर मी हे सांगत होतो की भाई कुठल्या पण प्रोजेक्टवरती, कुठल्या पण ऑफिसमध्ये तुम्ही कॉर्पोरेटमध्ये किंवा प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करताय, कुठेही काम करताय, पहिले मेक शुअर करा यार. कारण ना सॅलरी आणि पैशाच्या बाबतीत ना लोकांना असं वाटतं की हा मुफ्तमध्येच काम करायला आहे किंवा हा जो काम करतो ना त्याच्याकडून सगळं काम करून घ्या. ऍक्च्युली हा टॉपिक ह्या मोटो ब्लॉग मध्ये बोलण्यासारखं नाहीये, पण काय करणार, लाईफमध्ये आहे ना ह्या गोष्टी अशा आपल्याला फेस कराव्या लागतात ना, ज्याच्यामुळे आपल्याला काही असे निर्णय आपले असे चुकतात ना की ज्याच्यामुळे आपल्याला प्रॉपर आपल्याला सहन करावं लागतं, फेस करावं लागतं काही गोष्टी. मेक शुअर करा तुम्ही जर एम्प्लॉई आहात, तुम्ही जर इंटर्नशिप करताय, फ्रीलान्सिंग करताय, तर काही करताय, कोणत्याही प्रोजेक्टवरती, कोणत्याही कामावरती तुम्ही प्रोजेक्टवरती काम करत असाल तर थोडंसं ऍडव्हान्स पेमेंटवरतीच विश्वास ठेवा. ऍडव्हान्स 70% तुमच्या मोलेज सॅलरीवरतीच विश्वास ठेवा पहिले, कारण क्लायंटचा भरोसा नाही. तुम्ही तुमचं काम प्रॉपर करताय, भले तुम्ही तुमच्या कामामध्ये थोडंसं 90% थोडंसं मागे पुढे असाल, बट कोणाला म्हणजे तुम्ही धोका तर नाही देणार कोणाला, असं हे नाही करणार की चल यार बनवलं आणि फ्रॉड तर नाही करणार, एवढं मला माहिती आहे. कारण जे फ्रॉड होतात ते मोस्टली अशाच लोकांसोबत होतात जे प्रॉपर शिद्दतमध्ये काम करतात आणि मग त्यांच्यासोबतच त्यांचेच लवडे लागतात. ऍक्च्युली आता आपण फोन केलेला फ्रेंडला, बट I think ते अवेलेबल फोनवर जास्त वेळ नव्हते. आताच फोन केलेला, ते मला असं वाटतं असतील पनवेलच्या जवळपास. आपण कुठेतरी थांबून थोडी कॉफी पिऊया
मग तुमचा प्रवास जो असेल तो मला असं वाटतं मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याच्यामुळे पनवेल टू कोलाड हा तुम्हाला दाखवण्यासारखं एवढं काही नाहीये. आणि मेक शुअर करेन जर आपल्याकडे ऍक्शन कॅमेरा आला तर तुम्हाला ते मजा येईल दाखवायला. पण ह्या मोस्टली मी व्लॉग मध्ये आहे ना एवढं तुम्हाला म्हणजे पनवेल ते पळस्पे फाटा व्हिडिओ दाखवतोय आणि त्याच्यानंतर जो ब्लॉग असेल तो प्रॉपरली मी उद्या सेट करेल, जो होळीचा असेल प्रॉपर आणि rangapanchami चा असेल आणि त्याच्यामध्ये टुर्नामेंट्स पण असतील. सो मे बी हा थोडा ब्लॉग थोडा मोठा झाला तर होईल. सो पेशन्स ठेवा, थोडं गावाकडच्या गोष्टी तुम्हाला दाखवायला मिळतील, तुम्हाला थोडं वाईब मिळेल. कारण मला माहिती आहे ना मुंबईमध्ये राहून त्या गोष्टी नाही अनुभवायला मिळत. हा ऑब्व्हियसली तुम्ही पहिल्यापासून राहताय, तुमचं जन्मच ठिकाणच मुंबई आहे, तुम्हाला त्या गोष्टी ना एकदम हे वाटतील की नाही ठीक आहे यार एवढं काय नाही. पण जो गावाला राहिलाय लहानपणापासून आणि तो मुंबईला आलो, सेटल झाला आणि त्याला जर गावाच्या काही अशा गोष्टी दाखवल्या, या फंक्शन दाखवले किंवा आठवले तर तो त्याच्या म्हणजे येतं यार, आठवणी येतात. कारण गावाकडे जे एन्जॉयमेंट असते ना ते शहराकडे तुम्ही करू नाही शकत.
सो आता जस्ट आपण घरी आलेलो होतो आणि आता आपण जाणार आहोत holi बघायला. ॲक्च्युली holi रचून झालेली आहे, चोर हलकून होळीच्या आदल्या दिवशी असतं आणि आता holi रचून होईल आणि मग holi पेटवतील. सो आता आपण जाणार आहोत तिकडे होळीच्या माळावरती आणि तिकडे ना गोलाफेकची एक स्पर्धा चालू आहे, जे गावातली थोडी छोटी मोठी एक स्पर्धा ठेवलेली आहे जेणेकरून गावातले प्रत्येक जण त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करू शकतो. आणि holi पेटवल्यानंतर आपण जाणार आहोत टुर्नामेंट्स बघायला. सो Stay Tune, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. I guess मी आहे ना ही व्हिडिओ जी आहे ती दोन पार्टमध्ये डिवाईड करणार आहे, कारण एका पार्टमध्ये एवढं सगळं मला कॅप्चर नाही करता येणार. पार्ट जो आपला आहे ना ज्याच्यामध्ये आपण प्रॉपर आहे ना ट्रॅव्हल असेल आणि थोडंसं holi कशी पेटवली जाते, तिथे काय परंपरा असतात, नारळ फेकले जातात, बोंबाटे मारले जातात, इव्हन गोळाफेकची स्पर्धा आहेत आणि टुर्नामेंट्स, हे सगळं दाखवलं जाईल. आणि सेकंड पार्ट जो आपला असेल त्याच्यामध्ये rangapanchami आमच्या गावाला कसं खेळलं जातं, खास करून कोलाडकर, बिंग कोलाडकर, पुईकर, ते तुम्हाला पाहायला मिळेल. आणि थोडंसं जास्तच होतं आमच्याकडे, बट नक्की आवडेल तुम्हाला, काही तुमच्या आठवणी ताज्या होतील. सो Stay Tune, आपण जाऊया होळीच्या मालावर.
Ground to be untouched and powerful. This very perfect.
ओ दोस्तीच्या.
मोतीच्या थोडासा चांगला फटका, त्या फटक्यावरती रोहन कदम त्याचा तात्या आपल्याला पाहायला मिळतो. 3 सेकंद जावा. हो, इथं अतिशय सुंदर फटकेबाजी करत असताना सुंदर शतरक्षक सुद्धा पाहायला मिळते आपल्याला. हे चेंडूवर खेळलेल्या चेंडूवरती हानामध्ये कोणतीच धाव नाही, पण डिक्लेअरच्या स्वरूपात एक धक्का. आणि हा सामना पाहायला गेला तर जिंकतायत राजे ग्रुप. चला संघाचा एक होऊन हल्ले खेळाडू नाना आपल्याकडे 3 चेंडू.
जिंकलो मित्रा, आपण जिंकलो, जिंकलो मित्रा, आपण जिंकलो.